चंद्रहार पाटील यांची उमेदवारी म्हणजे मॅक्स मॅच फिक्सिंग असल्याचा आरोप अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांनी केला. खानापूर येथील प्रचारसभेत बोलताना विशाल पाटील म्हणाले की मी उमेदवार नसतो तर कदाचित चंद्रहार यांना माघार घ्यायला लावून सांगलीची निवडणूक बिनविरोध करण्यात आली असती. विशाल पाटील म्हणाले की सांगली जिल्ह्यातील सर्वात कमकुवत पक्षाला कशासाठी उमेदवारी देण्यात आली, त्यामुळे भाजपवर नाराज असलेल्या मतदारांनी मला उभे केले आणि निवडणूक स्वतःच्या हातात घेतली.
होता कुठे आम्ही कुठे तर कमी पडलो म्हणून ह्या ठिकाणी भाजप निवडून आली होती. पुन्हा काँग्रेसवर प्रेम करणारी, वसंतदादा घरावर प्रेम करणारी, संपतराव नानांवर प्रेम करणारी, पतंगराव कदम साहेबांवर प्रेम करणारी ह्या सांगली जिल्ह्यात किती माणसं आहेत हे दाखवून घेण्याची ही दोन हजार चोवीस ची लोकसभेची वेळ आली होती. मला डाव केला. अन्याय फक्त माझ्यावर नाही, अन्याय पक्षावर झाला, पक्षाच्या प्रत्येक कार्यकर्त्यावर झाला. जो झटतो तो म्हणतो कधीतरी आपल्याला जिल्हा परिषद पंचायत समितीची उमेदवारी मिळेल, नगर पंचायतीची उमेदवारी मिळेल, महापालिकेची उमेदवारी मिळेल. सांगली जिल्ह्यात सगळ्यात मोठा पक्षाचा कार्यकर्ता म्हणून जो वावरत होता त्याला सांगली जिल्ह्यात सगळ्यात कमकुवत पक्षाला खासदारकीचं तिकीट गेलं, ही गोष्ट जरा सुद्धा रुचली नाही. आणि म्हणून प्रत्येकाने हाक दिली की विशाल पाटील तुम्ही अर्ज भरला पाहिजे. भाजपच्या विरोधात जनता आहे, भाजपला शेतकरी वर्ग वैतागलेला आहे, तरुण वैतागलेला आहे, भाजपला पर्याय म्हणून आपल्याकडे उमेदवार पाहिजे. या संजय काकांना ह्या वेळेला पुन्हा संधी देण्यासारखी परिस्थिती नाहीये. उमेदवार चांगला लढला पाहिजे, तुम्ही लढा. एक डमी उमेदवार, मॅच फिक्सिंग करणारा उमेदवार समोर भाजपनी स्वतःच्या शिवसेने माध्यमातून आणला की ज्या उमेदवारांनी जर मी अर्ज भरला नसता तर कदाचित भाजपकडनं एखादी चांगली ऑफर देऊन अर्ज काढून घेऊन संजय काकांना ह्या मतदारसंघात बिनविरोध सुद्धा करून टाकला असता. या परिस्थितीत तुमच्या सगळ्यांचा रेटा आला की अर्ज भरला पाहिजे, मी अर्ज भरला. तुमच्या सगळ्यांचा रेटा होता की आज काढायच नाही, तुम्ही भरलाय तो लढायसाठी भरलाय, काढायसाठी नाही. मग मोठ्या प्रमाणात मला फोन येऊ लागले नेतृत्वाकडून की विशाल पाटील थांबा लागते, पक्ष शिस्त मोडू नका.
मी म्हणलं, माझं बंड हे माझं बंड नाही आहे, माझं बंड हे सांगली जिल्ह्याच्या काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांचं बंड आहे. मग ते म्हणले, अहो फक्त पदाचाच विषय असेल तर राज्यसभेवर तुम्हाला बिन खर्चाचं बिन मेहनतीचं आम्ही पाठवायला तयार आहे, उद्या म्हटला तर उद्या जाहीर करतो. आणि त्यांनी प्रेस घेऊन तसं जाहीरही केलं.